एकोणीसशे तेरा ते एकोणीसशे सोळा या दरम्यानच्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकर कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये शिकत होते. लक्षात घ्या, या कालखंडामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी सात वर्षाचा अभ्यासक्रम केवळ तीन वर्षामध्ये कंप्लीट केला, ज्यामध्ये एम एची डिग्री घेण्यासाठी त्यांनी प्राचीन भारताचा व्यापार हा महत्त्वाचा विषय निवडला होता आणि पी एच डी एकोणीसशे सोळाला पूर्ण करत असताना त्यांनी National Dividend of India a Historical and Analytical Study यामध्ये त्यांनी पी एच डी केलेली आहे. त्यानंतर एकोणीसशे एकवीस साली बाबासाहेब आंबेडकर पुन्हा लंडनला जातात आणि लंडनला गेल्यानंतर त्यांनी एम एस सीमध्ये या ठिकाणी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमीमध्ये प्रवेश घेतला आणि या लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमीमध्ये एम एस सी करण्यासाठी त्यांनी Provincial Decentralisation and Imperial Finance या विषयामध्ये त्यांनी एम एस सी पूर्ण केली आणि त्याच वर्षी त्यांनी डी एस सीसाठी देखील प्रवेश मिळवला आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमीमधनं त्यांनी प्रॉब्लेम ऑफ रुपी या महत्त्वाच्या ग्रंथावर त्यांनी डी एस सीचं या ठिकाणी पदवी मिळवल्याचं दिसून येतं. सन एकोणीसशे तेवीस साली बाबासाहेब आंबेडकरांनी लंडनमधल्या ग्रेस इन युनिव्हर्सिटीमध्ये प्रवेश घेतला आणि तिथं त्यांनी बार ॲट लॉ हा महत्त्वाचा या ठिकाणी कोर्स कंप्लीट केला आणि अशा पद्धतीने बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे चोवीसला भारतामध्ये येतात बॅरिस्टरची पदवी घेऊन.